Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर सुप्रभात मित्रमंडळी. तर वाजलेत बारा. तर जातोय मित्रांनो गणपती हाणायला. हरताळकी आज आणि कोकणात आमच्याकडे तर हरताळकी दिवशीच गणपती घेऊन येतो, जेणेकरून ज्या दिवशी गणपती असाचा दिवस असतो त्या दिवशी म्हणजे गडबड होत नाही कुठली. तर आदल्या दिवशी आणून ठेवतो. आज हरताळकी आहे, आज आणून ठेवणार आहे. तर जातोय मामाकडे आहे मित्रांनो, वैभववाडी सोनाळीत. तर घरी जायचं आहे उद्या मला. तर बोललो आहे तर गणपती घेऊन येऊया. तर जातोय, गणपती घेऊन येतोय, जाणार आहे. तर बघा नक्की आणि कसा गणपती घेऊन येतात आमच्याकडे दाखवतो तुम्हाला. तर जाऊया आता. मी तर रेडी झालो आहे, बसलो आहे आणि आपल्या हक्काच्या ठिकाणा ठिकाणावर बसलो आहे. पाऊस तर सकाळपासून काय लागलेला नाही आहे, सरीवर आहे, लागतोय जातोय. पण असा सरीवर पडता जेव्हा बाहेर घरातून पडू तेव्हा लागतं आणि जेव्हा घरात असतो तेव्हा लागत नाही. तर बघूया आता तर पाऊस नाही त्याच्यामुळे बाहेर पडलो लगेच. तर जाऊया बघूया. मोठे मोठे गणपती पण आपल्याला दिसतील. काय गो, नाव काय तुझा? हे हे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, भरपूर मजा येणार आहे. तर चला तर मग परमसुंदरी आहे आपली, तर त्या परमसुंदरीला घेऊन जाऊया आणि मामा वगैरे मग पाठवून रिक्षा करून येतील. तर मित्रांनो ही आपली परमसुंदरी आहे, तिला आपण घेऊन जातोय आणि मामा वगैरे पाठवून येतील गाडीने. तर घाण झाली आहे भरपूर दिवस, काय आपण काढलेली नाही तिला बाहेर. कचरा भाग इथे झालेला आहे, धुवावी. आज तर काय टाईम भेटणार नाही, आज भरपूर काम आहेत, डेकोरेशन वगैरे बाकी आहे सगळं. तर उद्या बिद्या बघू. ह्या बघा चिखल, रोड तर लई खराब असल्यामुळे या सगळा चिखल झालेला आहे. तर फटाफट फटाफट जाऊया, ढग जोपर्यंत चांगला मोकळा आहे तोपर्यंत जाऊया. मी तर आलो आहे वैभववाडीमध्ये, मी आणि श्रुती आले, मामाची पोरगी. तर मामाने वगैरे येतात, त्यांना गाडी कदाचित भेटली नसेल. जेव्हा सहा सीटरवरनं येतील तेव्हा त्यानंतर ते बघूया, तोपर्यंत गणपती जाऊन बघूया. मी तर गाडी घेऊन पटकन आलो, त्यांना थोडा वेळ लागेल, थोडा पंधरा दहा वीस पंधरा मिनटं लागतील. तोपर्यंत गणपती आपला पण बघूया आणि कोणकोणते गणपती आहेत. तर जाऊया, आपण तिथं आलो आहे. तर चलो.
ओ दर्शनो का रे. तर मित्रांनो हे बघा किती गणपती आहेत बघा. तुम्ही कधी आलास हो? हा
कधी आला मध्ये आता सांगितलं म्हणजे मी आता बारा वाजल्यापासून बसलेलो आहे.
मग सांगितलंच नाही का? एकटा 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 येवा आणि एकटा एकटा घेऊन जावा.
नाही नाही, बारा वाजल्यापासून.
काय म्हणतोस तू? एकटा आला आणि समय कुठं? तर एवढं गणपती आहेत, झकास वाटतं रे. त्या दिवशी आलो तर सांगायला तर एवढे गणपती नव्हते सगळे आलेले.
हा.
तुमचा
सांगायला एवढे गणपती ठेवले होते, आता बद्दल काय झालं असेल त्याचा भुका झाला असता.
या आपला आहे ना, आमचा आहे. ये हमारा है भाई. काय बोलताय अप्पा, बरं आहेस ना? तुझा घेतला जो कुठं आहे?
खाली आहे बाजूकडं.
ही बघा, ही पण सुंदर गणपती बाप्पा मोरया, पण सुंदर मूर्ती आहे पण.
बड्डीचा कुठं? हा, तो.
गणपती तो एकूण
साडेतीनशे
तीनशे साडेतीनशे आहेत. आतमध्ये आहेत की
आणि की आतमध्ये आतमध्ये सकाळपासून गेले पण.
सकाळपासून गेले पण. तर ह्या बघा एक एक दीड दीड फुटाचे आहेत ह्या. हा किती मस्त फोटो आहे बघा, हिरे लावलेले. एक साडेतीनशे गणपती होते गेले सकाळपासून. भरपूर लोकांनी लावली ना, भरपूर जणांना गेले असतील, भरपूर गेले असतील ना. सक
हे गेले सकाळपासून.
मोठं गणपती गेलं
समोर आहे त्या खोलीत सगळं.
तिकडे आहेत काय?
त्यातले पण गेले निम्मे अर्धी.
हे बघा, हा बघा कसा मस्त आहे. आपण मोठी शाळा आहे आणि कमीत कमी साडेतीनशे गणपती आहेत. सकाळपासून भरपूर गणपती गेले आहेत. मोठे गणपती तिकडे आहेत ना, मोठे गणपती तिकडे, शाळा एक छोटी एक तिकडे आहेत. तर आता इथं जाऊया, दुसरी शाळा छोटीशी, त्या शाळेमध्ये मोठे मोठे गणपती आहेत. तर तिथे पण समाधानाचे दा दादाचे वगैरे गणपती तिथं आहे. तर तो पण गणपती घेऊन जातो, तिथे बघायला पण भेटले ते, त्यात निमित्तानं बघू पण भेटला. तर जाऊया. ते गेले वाटतं गणपती. हे बघा, हे किती फुटाचे आहेत तरी सगळे? तीन साडेतीन फुटाचे आहेत. हे बघा मित्रांनो, तीन साडेतीन फुटाचे गणपती आहेत इथं. आणि मस्त झकास. आज तर एवढा उत्साह, एवढा फ्रेश वाटतंय ना, गणपती घेऊन जाता होता, वेगळीच अंगात येत आहे ऊर्जा, अंगात एक वेगळीच ऊर्जा येत आहे गणपती घेऊन जाता होते. हा झाला
सकाळी.
मस्त मजेत
हम्म, मजा आहे.
झाले सगळे, आण सगळ्यांचे आणलाच रे. पण तुमचा बाकी आहे ना फक्त.
हम्म.
गणपती बाप्पा
मोरया.
मोडू नको, उचलून घेतला पाहिजे.
म्हणजे आपण पुढे जाऊ दे थोडा.
अजून पुढे जाऊन दे.
हां
अजून जाते तुझ्याकडे इकडे घे. सांध्यात येऊन दे ना. नाही त्याच्याकडे सांध्यात आता
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> चला रे, जावा सावकाश. असं लाग मित्रांनो, आप्पाचा गणपतीचा आणि गेला, मामा येतोय तोपर्यंत बोललो बाजार फिरूया. बाजार तर भरपूर फिरलाय, भरला आहे, सॉरी फिरलाय बोलतो, कारण काय लोक तर सर्व उद्या गणपती बसणार तर फळ फ्रूट घेऊसाठी बाहेर पडले आहेत. बघूया, आम्हाला सुद्धा लाईटीचं थोडं सामान घ्यायचं, त्याच्यानंतरला गणपती घेऊन निघू. दा
चार लय लांब.
किती शं किती माझा शंभरची मामा? वीस रुपये एक एवढीशी. अरे देवा घालूची आहे, खाऊक नको.
अहो देवालाच खरं कुठं आणायला लागते काय माहितीये, तुमच्या देवासाठी आम्हाला कुठं कुठं जायला लागतंय.
किती रुपये म्हणताय?
अब्बा फोन दे बाबा.
काय वीस रुपये?
द्या वीस रुपये, वीस रुपये. किती देऊ?
हो दसरथ साळवी, दसरथ साळवी
सोनाली का?
सोनाळी.
दोन मिनिटं काय आता तर आला तर जिन्यावर.
गणपती बाप्पा मोरया.
बोल गणपती बाप्पा मोरया बोल. थांब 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 थांब, गणपतीला जाऊ दे. हा मग तुला नेणार आहे, थांब
थांब थांब, गडबड करू नको बाबू, बाबू गडबड करू नकोस, थांब, गडबड करू नकोस.
थांब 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 थांब. जा पप्पा मी येऊ?
चलो जा मामा.
चला आता आम्ही येतो. बाय.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा हा टाकला.
बाय, हे लाव.
ए जातेस की आम्ही येते.
बाय जा.
बाय. फायनल गणपती घेतलाय, रिक्षा सुद्धा बसवला. आता इथून निघू घरी. अरे एक गोष्ट घ्यायची आहे छोटीशी, होल्डर घ्यायचा आहे, त्या घेतल्यानंतरला मग जातो. जाऊया फटाफट. पावसानं चांगली साथ दिला नाही पहिली तर.
तू येते?
बाजूला हो.
चल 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 चल.
बाजूला बाजूला.
तर मित्रांनो फायनली गणपती घेऊन आलो आहे. मजा आली जरा आणताना सुद्धा. आणि आता थोडी तरी एक्साइटमेंट वाढली, जरा अंगात अशी तरतरी आली आहे जसं जसा गणपती घरात आला आहे. आणि उद्या गणपती बसेलच. मी तर जाणार आहे माझ्या घरी, माझ्या घरी पण गणपती बसतो, डिक्शी माझं गाव. मामाकडे आलो आहे, तर मामा वगैरे उद्या सकाळी तर बसवेलच. तर मी उद्या सकाळी जाईन, कारण आज इथे आहे हरताळकी आणि हरताळकीचा यावाडीत मांड असतो, तर रात्री भजन वगैरे आहे, त्यामुळे मी थांबणार आहे इथं. तर भरपूर मजा आली मित्रांनो गणपती हाणायला सुद्धा. आणि सर्व चाकरमानी मुंबईवरून गावात आलो आहेत, तर अजून मजाच. आणि जेव्हा चाकरमानी सगळे जेव्हा मुंबईवरून गावात येतात ना, तेव्हा भरपूर मजा असतात मित्रांनो खरंच. आणि ह्याच्यासाठीच गावी येतो आपण, सर्वजण एकत्र असतात, गणपती सण सण आपला साजरा होतो. तर मित्रांनो आता हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या आता पुढचे व्हिडिओ तुम्हाला भन्नाट असे व्हिडिओ येणार आहेत, कारण भरपूर प्लॅनिंग केलेलं आहे काय काय करायचं. तर मी माझ्या घरी गेलो तरी पण सारखा इकडे येणंच, कारण मामाचं गाव म्हणजे एक वेगळंच असतं आपलं बॉन्डिंग. तर भरपूर धमाल करायची आहे, भरपूर असे व्हिडिओ येणार आहेत चांगल्या चांगल्या. तर त्यासाठी सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि एक लाईक तर करा आणि कमेंट्स एक करा, जेणेकरून मला चांगलं मोटिवेशन येईल आणि चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी कोकणातला पोहोचवत जाईन. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.